मोकळ्या अंगाने या ठिकाणी मैदान बघायचंय. गाड्या वळल्या, गाडी क्रमांक 2 या मैदानातला वळला.
दोन वळण दोन सुटण्यासाठी सज्ज. नामवंत झेंडा पंच धनोडे बापू कोरेगाव खाली झेंडा पंच म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 2 सुटला. सुंदर असं पारेकरांचं यात्रेचं मैदान, वार्षिक यात्रेचं. आणि या मैदानातला गाडी क्रमांक 2 पळतोय. 2 मध्ये दोघात लढत चालवली. आड्याल सैतान आणि पड्याल बलमाय, दोघात लढत आहे. सुंदर अशी गाडी पळतोय.
सुलतान आणि बलमाची गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
येऊ द्या गाड्या मैदानात, येऊ द्या. गाडी क्रमांक 3 मैदानात येऊ द्या.
येऊ द्या चला 3चे बैलगाडी मालक गाड्यात ना.
हो हो, कॅमेरा तिथे लटणार आहे. तिथे वरती नेटची छत्री आहे, छत्री हलत्या नेट बंद पडतोय, त्यांना हलवा तिथनं.